नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शुक्रवारपासून सुरू झालेल्या संततधार पावसानं शनिवारी दिवसभर जिल्ह्यात जोरदार बॅटिंग सुरूच ठेवली. सततधारेमुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. छोट्या नदी नाल्यांना चांगले पाणी आले आहे. जिल्ह्याची वार्षिक सरासरी 761.3 मिलीमीटर इतकी आहे. जूनमध्ये 145.3 मिलीमीटर पाऊस अपेक्षित असताना 81.1 मिलीमीटर पाऊस झाल्यानं हे प्रमाण केवळ 55.8% इतकं राहिलं. जूनमध्ये पावसाचा मोठा अनुशेष निर्माण झाला. पाठोपाठ जुलैच्या सुरुवातीपासूनच पावसानं समाधानकारक हजेरी लावली नाही. जुलैमध्ये 26 तारखेपर्यंत 183.8 मिलीमीटर पाऊस अपेक्षित असताना तो 145.4 मिलीमीटर पाऊस झाला. तर शुक्रवारी सकाळपासून सुरू झालेल्या पावसाची शनिवारी सकाळपर्यंत 21.9 मिलीमीटर नोंद झाल्यानं या महिन्यात 167.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून या महिन्याच्या सरासरीशी हे प्रमाण 91% इतके झाल्याने दुबार पेरणीचे संकट टळले आहे. दरम्यान जूनपासून आत्तापर्यंत 329.1 मिलीमीटर पाऊस अपेक्षित असताना 248.4 मिलीमीटर पाऊस म्हणजे 75.5% पावसाची नोंद झाली आहे. गतवर्षी 26 जुलैपर्यंत जिल्ह्यात 381.4 म्हणजेच 115.9% पाऊस झाला होता. त्या प्रमाणात यंदाचा पाऊस जवळपास 40 मिलीमीटरने कमी झाला आहे. जिल्ह्यात 2 दिवसापासून सुरू असलेल्या सततधारेमुळे गोदावरी नदीच्या पाणीपात्रात मोठी वाढ झाली आहे. नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. अन्य छोट्या नद्या आणि नाल्यांना मात्र चांगलेच पाणी आले आहे. हा पाऊस सर्वदूर आणि रिमझिम स्वरूपात राहिल्यामुळं फायदेशीर ठरणार आहे. शहरात सकाळपासूनच पावसाची भुरभुर सुरू होती. दुपारी 3 वाजेच्या सुमारास मुसळधार पावसानं हजेरी लावली. गोदावरी नदीच्या पात्रात वाढ होत असल्यामुळे परिसरातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आज परभणी शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शनिवारच्या आठवडी बाजारावर याचा परिणाम दिसून आला. परभणी शहरात दिवसभर झालेल्या संततधार पावसामुळे शहरातील खड्ड्यांमध्ये पाणी साचलं. परिणामी वाहनधारकांना या मार्गावरून जाताना अनेक समस्यांचा सामना करावा लागला.
26वा कारगिल विजय दिवस आज जिल्ह्यात साजरा करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर हे होते. या कार्यक्रमास जिल्ह्यातील वीरमाता, वीरपिता, वीरपत्नी तसेच जिल्ह्यातील माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगाखेड शहरातील महादेव मंदिर परिसरात कारगिल विजया दिनानिमित्त शहीद जवानांना अभिवादन करून या युद्धात सहभागी असलेल्या जवानांचा सत्कार करण्यात आला. उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी माजी सैनिक अंतराम मुंडे, हवालदार पंडित सोनवणे, अंकुश मुंडे, पंढरीनाथ तांदळे, सूर्यकांत मुंडे, मारुती सूर्यवंशी, पाटलोबा मुंडे, मारुती लटपटे, अंगद शिंदे, अशोक मुंडे, लांडगे, ससाने यांच्यासह रॉयल अकॅडमी गंगाखेडचे विद्यार्थी उपस्थित होते. परभणी शहरातील मराठवाडा हायस्कूल या ठिकाणी विद्यार्थी संसदेची स्थापना कारगिल विजय दिनानिमित्त करण्यात आली. यावेळी संस्थेचे सहसचिव तथा प्राचार्य अनंत पांडे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कारगिल विजय कसा मिळवला आणि ऑपरेशन सिंदूर कशा प्रकारे यशस्वी झाले याचे मार्गदर्शन पांडे यांनी केलं. तर जिल्ह्यात POSCO monitoring सेलच्या प्रमुख वंदना आदोडे यांनी विद्यार्थिनींना मोबाईलपासून दूर राहावं तसेच स्वसंरक्षणाचे धडे घ्यावे, गुड टच आणि बॅड टच तसेच 112 क्रमांकावर तुम्ही कॉल करून सुरक्षित राहू शकता या संदर्भात मार्गदर्शन केलं. शिवानी वाघमारे, समीक्षा चव्हाण, रवी गरुड, प्राप्ती काळे, राधा सूर्यवंशी यांनी शपथ घेतली. या प्रसंगी उपमुख्याध्यापक बाळकृष्ण कापरे, शिक्षक शिरीष जयपूरकर, संसदेच्या सल्लागार सुरेखा गीते, सूर्यकांत घुले आदी शिक्षकवृंद उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 15मध्ये स्वच्छता पंधरवड्याचा शुभारंभ आज करण्यात आला. वसमत रोड येथील जागृती कॉम्प्लेक्स परिसरात शुक्रवारी भाजपा जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या उपस्थितीत आयोजित कार्यक्रमात अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या उपक्रमाची सुरुवात जागृती मंगल कार्यालयापासून करण्यात आली. स्वच्छता पंधरवडा हा उपक्रम आगामी विनायक चतुर्थीपर्यंत राबविण्यात येणार आहे. पहिल्याच दिवशी भाजपा कार्यकर्त्यांनी परिसरातील काही ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून कचरा गोळा केला. यासाठी JCB आणि ट्रकसारख्या यंत्रसामुग्रीचा वापर करण्यात आला. यावेळी परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, माजी उपनगराध्यक्ष अनिल मुदगलकर, माजी नगरसेविका मंगलताई मुदगलकर, प्रभावती अन्नपूर्वे यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. परभणी शहरातील अजिंठा नगर भागामध्ये विद्युत पोलचा शॉक लागून एका बैलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना 25 जुलै रोजी रात्री 10 वाजता घडली. विद्युत पोलच्या संपर्कात बैल आला असता त्यास जोरदार विजेचा धक्का लागला, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. मागील 2 दिवसापासून सततधार पाऊस चालू आहे. सदरील विद्युत पोलात यापूर्वी वीज प्रवाह उतरला होता. या संदर्भात परिसरातील नागरिकांनी महावितरणच्या खंडोबा बाजार येथील कार्यालयास कळवले होते, परंतु त्याकडे महावितरणने दुर्लक्ष केले. परिणामी ही दुर्दैवी घटना घडली.
याच परिसरात एक शाळा असून या ठिकाणी शेकडो विद्यार्थी असतात. तसेच परिसरातील लहान मुले देखील या परिसरात खेळत असतात. दुर्दैवाने अनुचित प्रकार घडू नये यासाठी महावितरणने संबंधित पोलचा विद्युत प्रवाह तात्काळ ठीक करावा अशी मागणी नागरिकातून करण्यात येत आहे. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार पुढील 3 ते 4 तासात बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम तर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे, असं मुख्य प्रकल्प समन्वयक ग्रामीण कृषी मौसम सेवा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी कळवलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.